सावधान. अश्वाच्या मुक्ततेसाठी राम सेनेतील कैरी येतीलच, पण कुणी न डगमगता खंबीरतेनं उभं राहावं. सेनेचा सेना नायक म्हणून तुमच्या नजरेसमोर मी उभा आहे. येऊ दे आव्हान साऱ्या राम सेनेला.
वीरश्रेष्ठा भरत पुत्र पुष्कर आपल्याला प्रणाम करतोय.
कल्याण.
नगरीचे युवराज रुकमांगद आपण
हम्म. शब्द त्रिवार सत्य.
खऱ्या अर्थानं आपली ओळखी आम्हाला आहे.
हम्म.
आपल्या पराक्रमांचा डंका या त्रिभुवनात खऱ्या अर्थानं निनादतोय आणि म्हणूनच पुष्करानं आपला रथ तुमच्या समोर येऊन उभा करण्याच्या मुळाशी कारण ठरलं ते कारण एकच, रामाश्वमेधाचा अश्व आपण अडविला. अर्थात या आमच्या धर्मकार्यात त्या यज्ञाश्वाच्या मला नितांत गरज आहे. तेव्हा भरत आणि मांडवी यांचा पुत्र पुष्कर आपल्याला विनंतीपूर्वक सांगतोय, यज्ञाश्वाची मुक्तता करा आणि या रामाश्वमेधात आम्हाला सहकार्य करा.
सहजासहजी जर का अश्वाची मुक्तता करायची असती तर अश्वाचं बंधन आम्ही केलंच नसतं. कारण अश्वाच्या मस्तकावर रेखाटलेली पत्रिका आणि तो भावार्थ, हा भावार्थ वाचता क्षणी आम्ही आपलं अश्वबंधन केलं. मग जर का सहजासहजी अश्वाची मुक्तता करावी असं जर का तुम्हाला वाटत होतं, मग वीर जातीला डिवचण्यासारखे शब्द आपण का लिहावे?
युवराज रुकमांगद, आपण सहजासहजी अश्वाची मुक्तता करावी हा आमचा मनहेतू कधीच नाही.
बोला.
याच्या मुळाशी कारण आहे सामंजस्याचा भाग म्हणून विनंतीपूर्वक मी आपल्याला सांगितलं, माझ्यात असणारी शालीनता, माझ्यात असणारी सभ्यता आणि माझ्यावर झालेले संस्कार, या संस्कारांची सांगड घालून शालीनतेच्या स्तरानं विनंती आपल्याला केली.
मग काय?
या विश्वाच्या पाठीवर जो वीर आहे तो वीर खऱ्या अर्थानं आपलं वीरत्व सिद्ध करत असताना वीरत्वाला जर डांगण्या त्याच्या दिला गेला तर तो पेटून उठणार ही साहजिक गोष्ट आहे.
मग
आमचा यज्ञाश्व गतिमान झाला, त्याच्या मस्तकावर असणारी पत्रिका पण वाचला, पत्रिकेचा भावार्थ आपण लक्षात घेतला, पत्रिकेच्या भावार्थात वीरत्वाला खऱ्या अर्थानं डांगण्या दिल्या गेल्या, म्हणून तुमची वीरास्त्री जागृत झाली आणि आमचा यज्ञाश्व तुम्ही जर का अडवला मी कौतुक करेन तुमचं.
हा
खऱ्या अर्थानं वीर आणि तुमचं वीरत्व तुम्ही सिद्ध करूनच आम्हाला दाखविला. मग सहजासहजी आमचा यज्ञाश्व जर तुम्ही मुक्त करत नसाल तर आता तुमची खरी कसोटी. आम्ही तुम्हाला ललकारतोय, आमच्याशी युद्ध करा, तुमचं वीरत्व सिद्ध करा.
आत्मविश्वास आहे आपल्या सगळे संघर्षासाठी आम्ही उभे आहोत. पण त्याचबरोबर मनात निर्माण झालेले प्रश्न, प्रभू रामचंद्र म्हणजे त्यांना अवतारी पुरुष मानलं जातं, हे शब्द तर सत्य होते ना?
विवाह.
मग त्याच अवतारी पुरुषानं इतरांना डिवचणं, वीर जातीला डिवचणं हे एका वीर पुरुषाला, अवतारी पुरुषाला शोभतं का?
होय,
का म्हणून शोभतं?
ऐका.
बोला.
युवराज रुकमांगद, त्रेतायुग सुरू आहे.
हम्म बरोबर
या त्रेतायुगात हा रामाश्वमेध खऱ्या अर्थानं आरंभला गेला. याचा अर्थ असा होत नाही की याआधी या भूतलावर अश्वमेध यज्ञ कुणी केलेले नाही. या आधी सुद्धा अश्वमेध यज्ञ झालेले आहेत.
बरोबर.
अश्वमेध यज्ञाची परिमिती, अश्वमेध यज्ञाचं तत्व, अश्वमेध यज्ञाचे नियम, अश्वमेध यज्ञाचे अटी हे आम्ही आमच्या मनानं खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं ह्या काही करत नाही. अश्वमेध यज्ञाची परिमिती वेदात सांगितली गेली. अश्वमेध यज्ञ कोणत्या रीतीनं पार पाडला जावा याचं खऱ्या अर्थानं वरिष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. अर्थात अश्वमेधाचं जे तत्व आहे त्या तत्वाला अनुसरूनच या आधी जे अश्वमेध झाले त्याला अनुसरून आम्ही आमचा अश्वमेध यज्ञ करतोय.
या आधी अश्वमेध यज्ञ झाले, मी नाही म्हणत नाही, पण हा अश्वमेध यज्ञ प्रभू रामचंद्राला का म्हणून करावा असा वाटावा?
याच्या मुळाशी कारण आहे.
काय कारण?
कारणाशिवाय हा एवढा घाट आम्ही घालणार नाही.
कारणाशिवाय कधी क्रिया घडत नाही आणि क्रियेशिवाय क्रियापद बोललं जात.
म्हणजे हे जर तुम्हाला समजतं तर त्यामागे काहीतरी कारण आहे.
मग ते कारण का?
मग कारणच जर ऐकायचं असेल तर ऐका.
हा
अश्वमेध म्हणजे सर्व यज्ञांचा राजा असा वेदात उल्लेख आहे.
हम्म
या विश्वासा पाठीवर अश्वमेध यज्ञ कुणी करावा? अश्वमेध यज्ञ हा सार्वभौमत्व प्रदान असणाऱ्या राजाने करावयाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच आम्हाला अश्वमेध का करावा असं वाटतं याच्या मुळाशी असणार कारण नीट ऐकून ठेवा.
काय कारण? नाही बोला ना तुम्ही, तुम्ही पण ते बोलाल ना, ते ऐकण्यासाठी उभा आहे.
युवराज रुकमांगद,
बोला.
अयोध्येच्या राजगादीवर ज्यावेळी आमचे काका विश्वाचे देव अवतारी पुरुष आपण म्हणून गेला, ते जेव्हा अयोध्येच्या राजगादीवर बसले तेव्हा राजकारभारात त्यांचं मन रमेना आणि म्हणूनच त्यांनी अश्वमेध यज्ञाला खऱ्या अर्थानं प्रारंभ केला. का केला? याच्या मुळाशी असणारं कारण राम रावण संग्राम आपल्याला ज्ञात असेल, त्याबद्दल बोलण्याची मला तरी गरज आहे असं वाटत नाही.
मागील इतिहास.
हा, रावण खऱ्या अर्थाने एक तत्वनिष्ठ व्यक्ती, एक ब्राह्मण होता आणि म्हणूनच ब्राह्म हत्या कुठेतरी रामचंद्रांच्या सैन्याकडून म्हणजे आमच्याकडून झालेली होती.
हम्म.
त्याचं क्षालन करण्यासाठी ज्येष्ठांनी जो मार्ग सांगितला, पुरोहितांनी जी वाट दाखवली, त्यानुसारच अश्वमेध यज्ञ करण्याचा खऱ्या अर्थानं निर्णय आम्ही घेतला. अश्वमेध यज्ञ का करतोय याच्या मुळाशी असणारे प्रामुख्याचं कारण बोला तुमचं.
मग ब्रह्महत्येचं पाप तुमच्या जीवनात घडलं गेलं, मग तुम्ही पाप करावी आणि आम्ही ती भोगावी की काय?
तुम्हाला कोणी भोगायला सांगितलं?
मग तुम्हाला जर का भोगायला आम्हाला तुम्ही सांगत नाही, मग अश्व सोडून आमच्या समोर तुम्ही संग्राम निर्माण करता, त्रास तुम्हाला भोगावा लागतोय.
मग त्रास जर तुम्हाला भोगावा लागतोय तर त्यावरचा पर्याय सोपा मी तुम्हाला सांगतोय. जो अश्व अडवला तो आमच्या स्वाधीन करा, सगळे त्रास तुमचे मिटले जातील.
काय हे जर का मिटवायचं जर का तुम्हाला अशा अश्व जर का सोडावा असं तुम्हाला वाटतंय का? आता अश्व सोडतोय, आता अश्व सोडतोय.
वेळ लावू नका,
नाही, वेळ लावणारच नाही, पण त्या पुढचं ऐकून घ्या जरा.
लवकर बोला.
नाही, तुम्हाला जाण्याची घाई आहे ही मलाही समजते आता.
जाण्याची घाई नाही. हा यज्ञ जो आहे हा दिग्विजय आहे, त्याला कालावधी एक संवत्सर एवढाच कालावधी आहे, त्यामुळे लवकर
हा, मग असं वाकड्यात जाऊ नका. सरळ तुम्ही जर का गेला असता आम्ही तुम्हाला सहकार्य केलं असतं.
मग सहकार्य केलं असं म्हणण्यापेक्षा बोललेले शब्द सत्य करून दाखवा.
मस्तकावरील मस्तकावरील पत्रिका जी रेखाटलात ना, ही खोडा आणि अश्वाची मुक्तता करून शरण आलात म्हणून सांगा आणि परत देऊ.
हा हा कुणाला खोडायला सांगताय?
तुम्हाला सांगतोय,
म्हणजे वैयक्तिक मला की रामचंद्रांना?
आता तुम्हाला सांगतोय, तुमच्या समोर संवाद चाललाय.
मग मग आता मला सांगण्यापेक्षा जो अश्व अडवला तो अश्व घ्या आणि माझ्या बरोबर चला.
मग तुम्ही चला,
हे तुम्हाला सांगितलं, आमच्या काकांना रामांना सांगा, त्यांनी जरी झाला प्रयत्न
मी मागणं करतोय, मी आता मागणं करतोय, तुमच्या हातून जर का हे कार्य घडत नसेल ना, मग तुम्ही जाऊ शकता. प्रभू रामचंद्राला इथं पाठवून द्या, प्रभू रामचंद्राला पाठवून द्या.
जाऊ शकता.
तोपर्यंत माझ्या वशातच परमात्मा प्रभू रामचंद्र देत नाही आणि मस्तकावरील पत्रिका फोडत नाही तोपर्यंत सहजा सहजी अश्वाची मुक्तता करणार नाही.
युवराज रुक्मांगद, सहजासहजी मुक्तता जर तुम्ही करणार नाही तर माझेही शब्द ऐकून घ्या.
काय काय
ज्या तत्वानं आणि ज्या मनोधारणेनं मी तुमच्या समोर उभा राहिलो, यज्ञाश्वाची मुक्तता मी करेन असं म्हणणार नाही, पण मुक्तता करण्याचे पराक्रम आणि माझे प्रयत्न तुम्हाला दाखवल्याशिवाय मी माघारी कसंच जाणार नाही.
मग त्याच पराक्रमाला आजमावण्याची गरज आज माझ्याही अंगात आज गेली आहे आणि त्यासाठी कोणत्या प्रकारे अश्वाची मुक्तता करण्यासाठी तुम्ही पावलं उचलतात हे मलाही पाहायचं आहे.
हा. हो रीतीनं.
आणि मी जाऊन पाहायला मात्र विसरू नका.
मग बोललेले शब्द खऱ्या अर्थानं अंमलामध्ये येण्याची जर तुम्ही सिद्ध करून दाखवत असाल तर प्रत्यक्षात पराक्रमाचा मूर्तिमंत पुतळा पुष्कर तुमच्या नेत्रासमोर आहे. तुमची काही ती पावलं उचलू शकता.
मग मी तो पावलं उचलत असताना ज्याला आज एकच वीरमाता म्हटली गेली त्याच्या शब्दाला जोपर्यंत खोडत नाहीये तोपर्यंत प्रभू रामचंद्रातील सारा सैन्य वीरांची खूर ताना ताण करेल. हेच माझे शब्द पूर्ण करण्यात लवकर.
तर माझे
हा हा खेळ प्रभूच्या घरचा, हा खेळ प्रभूच्या घरचा, मिटवाया हात कुणाचा, मिटवाया हात कुणाचा, हा खेळ प्रभूच्या घरचा, हा खेळ प्रभूच्या घरचा, मिटवाया हात कुणाचा, मिटवाया हात कुणाचा. आहे कर चैतन्य विवार, कर चैतन्य विवार, जानकी लोकी संवाद, जानकी लोकी संवाद, खेळ प्रभूच्या घरचा, खेळ प्रभूच्या घरचा, मिटवाया हात कुणाचा, मिटवाया. आ
महाराज रुक्मांगद, मूर्छितावस्थेत तुमचा देह पडलाय. अर्थात मूर्छितावस्थेत असलेल्या वीरावर मी कधी मात करणार नाही. येऊ दे.